Karunanidhi यांच्यावर चेन्नईच्या मरीना चौपाटीवरच अंत्यविधी होण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. मद्रास उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणी दाखल करण्यात आलेले सर्व याचिका फेटाळून लावण्यात आलेल्या आहेत आणि आज सकाळी 8 वाजता सुनावणीला सुरुवात झाली आणि त्याचवेळी याचिकाकर्ते रामस्वामी यांनी याचिका मागे घेण्याची तयारी दाखवली आणि त्यावर उच्च न्यायालयानं रामस्वामींच्या वकिलांना याचिका मागे घेत असल्याचं लेखी निवेदन देण्यास सांगितलं. तर करुणानिधी यांच्या स्मारकावरून हा वाद काल उद्भवला होता, मात्र आता या संदर्भातल्या सगळ्या याचिका फेटाळून लावलेल्या आहेत. दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे आणि ही याचिका मागे घेत असल्याचं रामस्वामी यांनी सांगितलंय. त्यानंतर लगेचच कोर्टानं या याचिका फेटाळून लावल्यात. डीएमकेचे सर्वेसर्वा करुणानिधी यांच्यावर चेन्नईच्या मरीना चौपाटीवरच आता अंत्यविधी होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मद्रास उच्च न्यायालयानं या प्रकरणी दाखल केलेल्या सर्व याचिका फेटाळून लावलेल्या आहेत. 8 वाजताच या संदर्भातली सुनावणी आज हायकोर्टामध्ये होती, मद्रास उच्च न्यायालयामध्ये होती. यावेळी याचिकाकर्ते रामस्वामी यांनी याचिका मागे घेण्याची तयारी दाखवली आणि त्यानंतर उच्च न्यायालयानं रामस्वामींच्या वकिलांना सांगितलं या संदर्भात लेखी निवेदन देण्यास सांगितलं. लेखी निवेदन प्राप्त होताच सर्व या संदर्भातल्या ज्या याचिका होत्या त्या न्यायालयानं फेटाळून लावलेल्या आहेत आणि त्यामुळे आता करुणानिधी यांच्यावरचे अंत्यसंस्कार चेन्नईतल्या सुप्रसिद्ध अशा मरीना चौपाटीवरच होणार आहेत. काही काळासाठी काल तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती याच मुद्द्यावरून. संपूर्ण Tamilnadu सध्या शोकसागरात असताना करुणानिधी यांच्यावरच्या अंत्यविधीचा जो काल मुद्दा उपस्थित होत होता आणि त्यामुळे तणाव निर्माण झाला होता, तर अंत्यविधी होण्याचा मार्ग देखील आता मोकळा झाला. हा मरीना चौपाटीवरच त्यांचा अंत्यविधी होईल. तर अंत्यसंस्कारावरून वाद जो निर्माण झाला होता करुणानिधी, तर यांच्या स्मारकावर करुणानिधी यांच्या
Karunanidhi पूर्व मुख्यमंत्री है, तो उनको जो पूर्व मुख्यमंत्रियों को जो बरियल ग्राउंड या क्रिमेट जहां पर किया गया था गांधी मंडपम, तो वहां पर जगह दी जाए और 2 एकड़ की ज़मीन वहां पर ईयर मार्क की गई है, जो कि सबसे बड़ा एक चंक है। वहीं दूसरी तरफ डीएमके का कहना है कि क्योंकि 5 बार ये मुख्यमंत्री रह चुके हैं और 13 बार एमएलए रह चुके हैं, काफ़ी बड़े कद के नेता हैं और जो सीएन अन्नादुरई है उनके जो है शिष्य माने जाते हैं, तो उन्हीं के जो है रेस्टिंग प्लेस के बगल में ही इनको दफनाया जाना चाहिए। तो ये दोनों के बीच, सरकार और डीएमके के बीच ये रस्साकसी चल रही है। इसके मामले को लेकर एक तरफ राजनीतिक एंगल ज़रूर है और दूसरी तरफ जो है इमोशनल और सेंटिमेंट्स इससे जुड़े हैं।
आमचे प्रतिनिधी प्रसाद भोसेकर यांनी नेमकं काय तिथला हा सगळा वाद आहे त्या संदर्भात सांगितलं. तर अण्णा दुरई यांच्या बरोबरचे तोला मुलाचे 5 वेळा मुख्यमंत्री राहिलेले करुणानिधी यांच्यावर मरीना बीचच्या इथेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार व्हावेत अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि तसा जनसमुदायाचा रेटा होता, त्यामुळे या मुद्द्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं होतं आणि त्यामुळे अंत्यसंस्काराचा, करुणानिधी यांच्यावरील अंत्यसंस्काराचा मुद्दा वादातीत होता. खरं तर गांधी मंडपम इथे त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सरकारनं जागा देण्याचं ठरवलेलं होतं, मात्र आता या संदर्भातल्या सर्व याचिका मद्रास उच्च न्यायालयानं फेटाळून लावलेल्या आहेत.